नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतोय. बघा, नुकताच एक महानगरपालिकेसंदर्भात काय आकृतीबंध जाहीर झालेला आहे, तयार झालेला आहे. तर या संदर्भात यावर आपण माहिती बघणार आहोत की महानगरपालिकेच्या जाहिराती कधी येणार आहेत, याच्या पात्रता काय असणार आहे आणि या परीक्षा कोण घेणार, नेमकं TCS ही परीक्षा घेणार आहे की IBS ही परीक्षा घेणार आहे इत्यादी बाबतीत संपूर्ण आढावा या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही काय शेवटपर्यंत नक्की बघा. महानगरपालिकेच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. बघा, सर्वप्रथम आपण जाहिरात कधी येणार हे या व्हिडिओमध्ये बघणार. त्याचबरोबर या भरती जी आहे आपली महानगरपालिका, हिच्या पात्रता काय असणार आहे. बघा, याचं पात्रता काय आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे की महानगरपालिकेला तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर याच्यासाठी पात्रता काय असणार आहे आणि शेवटचं म्हणजे काय ही परीक्षा कोण घेणार, तर इत्यादी संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. बघा, त्यामध्ये सर्वात प्रथम आपण काय पात्रता बघू की नेमकं पात्रता काय असणार आहे. की ही पेपरला तुम्हाला भरायचा महानगरपालिकेत तयारी करायची असेल तर यासाठी महत्वपूर्ण पात्रता काय, एक तुमचं सर्वात प्रथम मान्यता प्राप्त विद्यापीठाची डिग्री, काय मान्यता प्राप्त काय विद्यापीठाची डिग्री आहे, विद्यापीठाची काय तुमची पदवी असली पाहिजे. हे झालं महत्वाची पहिली एक अर्थता. त्यानंतर दुसरी आहे आपली की तुमचं इंग्रजी टंकलेखन म्हणजे टायपिंगचं प्रमाणपत्र असलं पाहिजे तुमचं, हे असलं पाहिजे. त्यानंतर कोणतं मराठी. तर बघा, याच्यामध्ये असताना तुम्हाला टायपिंगच्या संदर्भात असताना इंग्रजी तुम्हाला किती 40 तुमचा स्पीड असला पाहिजे. त्यानंतर तुमचा मराठीचा काय 30 स्पीड याचा असला पाहिजे. तर याच्या व्यतिरिक्त अजून पुढचं म्हणजे एक तुमचं महत्वाचं म्हणजे काय MSCIT. बघा, MSCIT जे आहे, MSCITचं काय प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे, प्रमाणपत्र असलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त अजून एक पुढचं म्हणजे जो की तुमचं काय मराठी भाषेचे ज्ञान. बघा, मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे. काय मराठी भाषेचे ज्ञान, या गोष्टी तुम्हाला काय माहिती असल्या पाहिजे. बघा, हे जी महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे किंवा भरती होणार आहे आपली, तर ही काय काही जिल्ह्याचा आकृतीबंध जाहीर झालेला आहे. शासनाने आता काही हिरवा कंदील दाखवलाय, त्यामुळे ही भरती काय लवकरच चालू होईल. म्हणजे कधीपर्यंत येईल तर बघा, ही जी भरती असणार आहे मित्रांनो ही सप्टेंबर, लक्षात घ्या, सॉरी ऑगस्ट ते कधी सप्टेंबर, ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यामध्ये काय ही भरती येऊ शकते. आणि या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तारीख लक्षात घ्या की सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये काय ही जाहिरात येईल आणि जवळपास या जागा किती 7 ते 10 हजार प्लस जागा येतील. किती 7 ते 10 हजार प्लस या जागा येतील. किती येतील मित्रांनो, 7 ते 7,000 ते किती 10,000 पदांची काय ही भरती होईल. किती 7 ते 10,000 काय पदांची भरती होईल, पदांची काय भरती होणार आहे. चला क्लिअर मित्रांनो. त्यानंतर परत एक महत्वाची लक्षात घ्या की नेमकं कोणकोणत्या जिल्ह्याची भरती होईल, कोणकोणत्या जिल्ह्याची भरती होईल. तर यामध्ये सर्वप्रथम आपण लक्षात घ्या नाशिकचा आकृतीबंध जाहीर झालेला आहे. यामध्ये पहिला आहे नाशिक, नाशिक जिल्हा, त्याचबरोबर दुसरा आहे आपला मुंबई, सॉरी कोणती मुंबई तर नवीन मुंबई, त्याचबरोबर काय BMC नवी मुंबईची जाहिरात येईल महानगरपालिकेची. त्याचबरोबर परत एक कोणती आहे आपली अमरावती, अमरावती. आणि त्याचबरोबर पुढचा कोणता नवीन जी काही महानगरपालिका जी काही स्थापन झालेली आहे जालना, तर जालना स्थापन झाल्यापासून काय अजूनही एकही महानगरपालिका इथं पद भरली नाही आणि त्यामुळे काय जास्तीत जास्त इथे सुद्धा तुमचे पद होतील, म्हणजे काय जास्तीत जास्त पद तुम्हाला या जिल्ह्यामध्ये सुद्धा निघणार आहेत. तर आपण जो काही नाशिक आहे मित्रांनो, सर्वात प्रथम नाशिक बघताना आपल्याला माहित आहे की नाशिकचा काय आकृतीबंध जाहीर झालेला आहे. तर नाशिकमध्ये जवळपास 750 प्लस, म्हणजे किती 750 प्लस काय जागा तुमच्या नाशिकमध्ये आता झाल्या. म्हणजे सर्वात प्रथम भरती जर झाली तर कोणती नाशिक जिल्ह्यामध्ये भरती होईल. लक्षात घ्या मित्रांनो की सर्वात प्रथम भरती झाली नाशिक जिल्ह्यामध्ये भरती होईल. त्याच नंतर काय मुंबईच्या नंतर मुंबई आणि नंतर काय अमरावती. याचं सध्या अजून हे नाही जालन्याचं, परंतु जालन्याची भरती सुद्धा होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा आहेत, हे एवढे जागा काय हे काय ट्रेंडिंग मध्ये असणारे जिल्हे आहेत यांचे 100% चान्सेस आहेत. कारण की जालन्याचं असं मित्रांनो डोळे लावून लक्षात घ्या की जालना महानगरपालिका स्थापन झाल्यावर एकही जागा महानगरपालिकेची भरली नाही, सर्व पद तिथं काय रिक्त आहेत. त्यामुळे काय याची 100% जागा येणार आहेत, जास्तीत जास्त जागा येतील. आणि बघा हे झाली याच्या संदर्भात माहिती. आता परत एकदा याच्यामध्ये महत्वाची बाब लक्षात घ्या की नेमकं याची तयारी कुणी करावी, तयारी कुणी कुणी केली पाहिजे मित्रांनो. तर लक्षात घ्या, तयारीमध्ये तुम्हाला अभ्यासक्रम याचा माहित असला पाहिजे, विषय काय तर बघा याच्यामध्ये परत तुमचं एक काय असणार आहे, मराठी असेल तुम्हाला याच्याला, त्यानंतर दुसरा इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, त्याचबरोबर तुम्हाला काय बुद्धिमत्ता याच्यामध्ये राहील आणि एक कोणता सामान्य ज्ञान. एवढे विषय काय तुम्हाला या अभ्यासक्रमाने महानगरपालिकेच्या भरतीमध्ये असणारे, एवढा तुमचा काय सिलेबस आहे. मग तुम्हाला माहिती आहे ही पेपर कोणामार्फत होईल, तर हा पेपर कोणामार्फत होणार मित्रांनो, तर हा पेपर तुमचा काय TCS मार्फत पेपर घेतले जाणार आहे. कोणते TCS, लक्षात घ्या, परत एकदा लक्षात घ्या, TCS मार्फत काय तुमचे हे पेपर घेतले जाणार आहेत. आतापर्यंत मित्रांनी बऱ्याच जणांनी काय केलंय, जवळपास लक्षात घ्या तुम्ही काय केलंय, नगर परिषद वनरक्षकचा पेपर दिला, त्यानंतर तलाठी दिला, नगर परिषद, ग्रामसेवक, आरोग्य सेवक, त्यानंतर कृषी सेवक. बघा मित्रांनो एवढे आपण तुम्ही काय आतापर्यंत सरळ सेवेचे पेपर झाले, कोणते सरळ सेवेचे पहिल्या टप्प्यातले काय सरळ सेवा जी होती तर सरळ सेवेचे पहिल्या टप्प्यातले काय पेपर एवढे झालेले आहेत. तर त्या अनुषंगाने इकडे बी तुम्हाला काय जो काही जीएसचा भाग असणार आहे हा तुम्हाला कॉमन भाग होता, त्यामुळे तुम्ही काय करा 100% ह्या पेपरचा तयारी करा मित्रांनो, हा तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची अशी सुवर्ण संधी आहे. मग यामध्ये तुम्ही तयारी का करायला पाहिजे, कारण की 2026 पासून लक्षात घ्या, 2026 पासून काय जे काही सरळ सेवा आहे तुमची, तर सरळ सेवा MPSC कडे जाणार आहे. कोणती? सरळ सेवा कधी जाणार आहे? तर सरळ सेवेचे जे पद आहेत यांचे पेपर कोण घेणार आहे? MPSC आयोग. कोणतं लक्षात घ्या, MPSC आयोग काय करेल तुमचे 2026 पासून काय संपूर्ण पेपर कंडक्ट करेल. संपूर्ण पेपर कोण घेणार तुमचा? MPSC आयोग. मग त्यामुळे तुम्हाला महत्वाची अशी संधी आहे की जवळपास हे झालं आताच. आणि याचा पेपर कधी होईल, एक्झाम कधी असेल, तर मित्रांनो एक्झाम ही जी असणार तुमची ही कधी डिसेंबर महिन्यापूर्वी असणार. कसे? डिसेंबर 2024 पूर्वी काय तुमचे हे पेपर होतील. बरेच जण असे म्हणतात विधान आचारसंहिता लागेल, असं काही नाही अजून, तरी पण आपण जवळपास सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये काय तुमची ही जाहिरात येईल आणि जर का तुमचा राहिलेला पेपर आहे तुमचा तर डिसेंबरमध्ये. त्यामुळे मित्रांनो काय करा, जास्तीत जास्त तुम्ही आतापासून जो अभ्यास झालेला आहे म्हणजे तुम्हाला त्याच अभ्यासाचं काय परत एकदा रिव्हिजन करा, म्हणजे पुन्हा पुन्हा तुम्हाला वारंवार वारंवार वेगळा अभ्यास करायची काम पडणार नाही, कारण की तुमची लिंक आहे तर ही लिंक तुटली नाही पाहिजे. त्या अनुषंगाने काय याचा तुम्ही अभ्यास करणं नियमितपणे चालू ठेवा. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ हा जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळीकडे जास्तीत जास्त पोहोचवा. तसेच कोणाला काही जर अडचण असली तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आपण नंबर दिले त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर काय सदैव जॉईन राहा. चला मित्रांनो भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओ पुढच्या संदर्भात माहिती संदर्भात. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.